आज सहज परतूर शहरामधील अ, या मथुरे सरांच्या चहाच्या हॉटेलमध्ये चहा घ्यायला आलो असताना सामाजिक अ, कार्यकर्ते, माजी मंत्री, विद्यमान आमदार आदरणीय बबनरावजी लोणीकर साहेब तथा भाजपा प्रदेश सचिव आदरणीय राहुल भैया लोणीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदैव गोरगरिबांसाठी कार्यरत असणारे संजय गांधी श्रावणबाळ अ, निराधार अ, समितीचे प्रमुख पद्माकरजी कवडे पाटील यांच्या कार्याची चुणूक पाहायला मिळाली. या ठिकाणी गोरगरीब जनतेसाठी अविरतपणे काम करणारे आपले पद्माकर कवडे पाटील हे परतूर मंठा तालुक परतूर तालुक्यातील अनेक अ, गोरगरिबांच्या पगारी अ, चालू करून देण्यासाठी महत्त्वाचा दुवा ठरलेत. त्यांच्या या कार्याला Buland Awaj Maharastracha सलाम. त्यांचं हे कार्य खरोखर सर्वसामान्यापर्यंत जाण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. अतिशय खालच्या पातळीवर अ, जो गट अ, जीवन जगत असतो, खेड्यापाड्यातील जो गट जीवन जगत असतो, त्यांना प्रत्येक योजनेचा लाभ समजावून सांगून तो लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचण्या पोहोचवण्यासाठी कार्यरत असणारे पद्माकर कवडे पाटील यांना आज आपण अ, छायाचित्रित केलं आहे.
पंचवीस तीस वर्ष होते आपल्या हे त्याचं त्याचं हे करत होते, कागद
हो हो हो.
सि सिंगोना येथील अ,
आणले ते
केलं ना.
किशोर रामचंद्र सोळंके यांच्या मुलाचं सुद्धा अ, पगारीचं काम या ठिकाणी अ,
याचं एक काम करून द्यायचं.
झालेलं आहे.
पद्माकर कवडे पाटील यांच्या माध्यमातून झालेलं आहे.
हा, राईट.
अ, काका, किती वर्ष झाले पगार चालवून मुलाला?
म्हणजे आता दुसरी आमदारकी म्हणजे सहा वर्ष झाले बा, पाच आणि एक सहा.
बरं बरं बरं.
पहिल्या भाऊ उभा राहिले का
हा.
हो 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 हो, दोन हजार सोळा सतरा अठरामध्ये गेलेलं आहे बरोबर आहे.
त्या वर्षी केली. हा, बरोबर. हा,
हा, तुमच्या शिंगोण्यातले अशी बरेच केलते ना?
बरेच केले.
शिंगोण्यातले होय दादा.
बरं हो, पण ते आपण ते याचे दिलेले काढले.